कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं.
सुंदर अशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची मूर्ती. इथून झरणा वगैरे. आता पुढे काय काय आहे बघू. खूप सुंदर असं दृश्य आहे हे. आता समोर बघू आपण काय काय आहे. अजून भरपूर काही आहे समोर. संतांचे एकदम खूप चांगलं असं हे कोरीव काम नाही, हे मॅनमेड बनवलेलं आहे पूर्ण. हे दगडात नाही बनवलेलं. तर बघू काय काय आहे समोर. सुंदर असा शंखध्वज. बापरे! वटवाघूळ फिरत आहे इथे. आपण येत आहे आता काय समोर पाहू. सुंदर असे महादेव, नंदी, शिवजी. ओम नमः शिवाय. आता आपण आलेलो आहे. तू अरे वडाचं झाड आहे.
पडलं बिडलं नाही मला अटॅक येईल.
अरे वडाचं झाड आहे. तू तू अरे थांब ना. हे श्रावण बाळ. अरे काही नाही. काशीला जाण्याची अंध आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कावडीत बसून जंगलातून प्रवास करताना श्रावण बाळ. संत रविदास माँ बाप की सेवा करते हुए. ये अंदर चूल्हा वगैरह जल रहा है.
आई-वडिलांची सेवा करताना मिळत असलेलं समाधान कोणी
आता इथून समोर काय आहे आपण बघूया. ये सुंदर ऐसी मूर्ति है यहाँ पे, अभी देखते हैं.
कुणाला वाकलो पितृभक्तीमुळे मी प्रसन्न झालो.
देवा, आपण सदैव माझ्याजवळ असाल. आपलं हे शंख, चक्र, गदाधारी रूप सदैव माझ्या नजरेसमोर असावं. आपण असेच
भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करतात. इच्छा पडून आपण बाळ नामदेवांचा लाल हट्ट, बाल हट्ट.
आई वडिलांची सेवा करताना मिळत असलेलं समाधान पुंडलिकाच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. श्रीहरी अत्यंत प्रसन्न झाला. शिवपार्वतीच्या ठाणी माता पित्याला कल्पून त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्या पुंडलिकानं मुख्य
त्यांनी देवाला आपल्या जेवण दिलं लड्डू, तर लोक वगैरे पाहत होते की यार हा काय चमत्कार झालेला आहे खिडकीतून, की साक्षात विठू माऊली प्रकट झालेले आहे
श्रीहरी पुंडलिकाच्या घराच्या दारात पुंडलिकाने पाहिलं. साक्षात पिवळं पितांबर धारण केलेली, शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली वैकुंठ राणा श्रीहरींची तेजस्वी मूर्ती.
त्यांच्यासमोर. त्यांचा हट्ट होता की ते जेवल्याशिवाय मी काही खाणार नाही.
श्रीहरींची विनोदिनी मूर्ती पाहून पुंडलिकाचं मन उल्हासित झालं.
संत जनाबाई आणि विठू माऊली त्यांची मदत करताना, त्यांना दळण धरताना, त्यांच्याशी गप्पा मारताना असे सुंदर असे इथे मूर्ती कलाकार साक्षात विठू माऊली आणि जनाबाई आणि त्यांचे हे किचन छान असे हे इथे बनवलेलं आहे.
पंढरपुराला पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणारे वारकरी
जय विठू माऊली.
त्यांच्या विठ्ठलाचा ओढ ज्ञानेश्वरांनी आदेश केला.
समोर जाऊया आणि पाहूया संत एकनाथांची मानवता.
आपण सर्व परमेश्वरांची लेकरं
इथे दुरून पाणी आणून इथे पाजवत आहेत.
चांगदेव अहंकार आणि
आणि या साईडला
एका महाराज माध्यम
त्यांचे बाळ.
वाळवंट टाकलं. त्यावेळी वैकुंठधामात बाळ वाळून.